हाय मैत्रिणींनो, आज आपण बघूया वरती खालती झालेला अंम्ब्रेला घेर. म्हणजे जेव्हा जॉर्जेटचं आणि सिल्कचं जेव्हा तुम्ही फॅब्रिक वापरतात तेव्हा एकसारखी घडी यायला बराचसा प्रॉब्लेम होतो, पण त्यावेळेस मग नंतरून ड्रेस पूर्ण झाल्यावरती आपला घेर अप आणि डाऊन दिसतो. त्याच्यासाठी काय करायचं आहे, मी पहिले वरती चिकट टेप लावून सरळ घेर लावून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मग त्यानंतरून मी एका लाईनमध्ये व्यवस्थित घेर हा कात्रीने कट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी त्याच्यावरती उंचीसुद्धा बघते आहे. जेव्हा मी कटिंग केलं होतं त्यावेळेस मी 2 इंच एक्स्ट्रा उंचीमध्ये घेतलेलं होतं, म्हणून मग मला कापण्यासाठी पण व्यवस्थित फॅब्रिक उरलेलं आहे. आणि मी आता ते पहिला घेर कट करून झाला, दुसरा पण माझा आधी कट करून झालेला होता, पण मी तो आता त्याच्यावरती ठेवून दोन्ही पण घेर एकसारखे करून घेते आहे, तुम्ही बघू शकता. आता हा सुद्धा घेर मी चिकट टेपनीवरती पॅक करून घेणार आणि मग दोन्ही पण घेर आपले एकसारखे करणार. तुम्हीसुद्धा अशाच ट्रिक वापरा आणि अशा छान छान टिप्ससाठी माझ्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि तुमच्या फ्रेंडला ज्यांना पण घेराचे प्रॉब्लेम होत आहेत त्यांना हा माझा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता बघा तुम्ही, मी वरती व्यवस्थित सर्व चिकट टेप आणि चिकटपट्ट्या लावून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि घेर मी हा पूर्ण एकसारखा करून घेते आहे. आता माझा घेर पूर्ण एकसारखा झाल्यानंतर माझा जो वरचा घेर होता तो थोडासा एक्स्ट्रा येत होता, म्हणून मी मागच्या घेराप्रमाणे त्याला सरळ कापून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकसारखं कापून घ्यायचं म्हणजे आपला घेर हा बॉडीला लावल्यानंतर दोन्ही पण बाजू एकसारख्या यायला हव्या आणि दिसायलासुद्धा छान दिसतं. आणि जेव्हा आपला ड्रेस पूर्ण तयार होतो तेव्हा लास्टला त्याला खालच्या बाजूने पिको करून घ्यायचा. तुम्ही कॉड पिको वापरू शकता, कॉड पिकोने सुद्धा आपला अंम्ब्रेला घेर खूप छान दिसतो आहे, तुम्ही बघा. आता मी हे व्यवस्थित एकसारखं लाईनमध्ये उंचीच्या मापाने कट करून घेते. आता उंचीपेक्षा 1 इंच जास्त घेर ठेवणार आहे मी, कारण की माझं वरती अर्धा इंच दाबण्यात जाणार आहे आणि खाली अर्धा इंच हे माझं पिको करण्यामध्ये जाणार आहे. तुम्ही बघू शकता माझा घेर किती मस्त आलेला आहे एकसारखा. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमचा घेर कट करू शकता. मी मधला अंम्ब्रेला जे वापरलेला आहे, अस्तर जे वापरलेलं आहे ते ए लाईनमध्ये आहे, ते बरोबर असल्यामुळे त्याला कापायची मला गरज नाही, कारण की ते कॉटनचं वापरलेलं आहे. कॉटन असल्यामुळे त्याची घडी एकसारखी आली आणि ते एकदम व्यवस्थित आहे. तुम्ही बघा आपला घेर रेडी आहे आणि माझा पूर्ण ड्रेस झाल्यानंतरच तुम्ही पिको बघू शकता. हे बघा, चला मग करा लवकर सबस्क्राईब.